भाजपची पाचवी यादी रविवारी जाहीर करण्यात आली. यात महाराष्ट्रातून तीन नावं आहेत. सोलापूर मतदारसंघातून राम सातपुतेंना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता praniti shinde विरुद्ध ram satpute असा सामना निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे. अशात आता praniti shinde आणि ram satpute यांच्यात पहिला सामना सोशल मीडियावरती रंगताना दिसतोय. राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर होताच प्रणिती शिंदेंनी त्यांना खुलं पत्र लिहिलं. इथले असो किंवा बाहेरचे असा उल्लेख करत त्यांचं स्वागत praniti shinde यांनी केलं. त्यामुळे स्वागत करतानाच ram satpute बाहेरचे आहेत हे अधोरेखित करायला त्या विसरल्या नाहीत आणि आता याला ram satpute यांनी सुद्धा उत्तर दिलंय. सगळ्यात पहिले praniti shinde आपल्या पत्रात काय म्हणाल्यात पाहूया. praniti shinde म्हणतात, माननीय राम सातपुतेजी, आपलं सोलापूर लोकसभेच्या निवडणूक रिंगणात स्वागत आहे. सोलापूर हे कायमच बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्व धर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा आहे. इथे सर्वांना मत मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं सोलापुरात स्वागत करते, तसंच तुम्हाला या उमेदवारीच्या निमित्ताने शुभेच्छा देते. लोकांचे प्रश्न, त्यांच्या समस्या आणि मतदारसंघाचा विकास हेच कुठल्याही निवडणुकीच्या केंद्रस्थानी असणं अपेक्षित असतं. लोकशाहीत जनहिताचे मुद्दे आणि संवाद यांना सर्वात जास्त महत्त्व असावं असं माझं मत आहे. पुढील चाळीस दिवस भान राखून लोकशाहीचा आदर करत आपण विचारांची लढाई एकमेकांविरोधात लढत राहू आणि समाजात फूट न पाडता समाजाचा एकत्रित विकास होण्यासाठी काय करू शकतो यावर लढाई लढू अशी मी आशा करते. सोलापूरकरांच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आणि शुभेच्छा देते. प्रणिती सुशीलकुमार शिंदे असं पत्र praniti shinde यांनी लिहिलंय. ram satpute हे मूळचे माळशिरसचे आमदार. भाजपने जिल्ह्याबाहेरून उमेदवार आणून त्यांना सोलापुरात उमेदवारी दिली असा यातून प्रणिती शिंदेंचा रोख आहे. त्याला उत्तर म्हणून ram satpute यांनीही प्रणिती शिंदेंना खुलं पत्र लिहिलंय. आपल्या पत्रात ram satpute म्हणतात, प्रणिती शिंदेजी, जय श्रीराम. मी दोन हजार एकोणीस पासून सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो आहे. मी आमदार झाल्यापासून आजतोवर माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या आणि त्यायोगे सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी विकास कामे करण्याचा प्रयत्न केलाय. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथे आम्ही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म, जातीपातीत फूट पाडून कुणी एवढी वर्ष राजकारण केलंय हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेनं आता चांगलंच ओळखलंय. राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भाजपने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. वंदे मातरम. आपला विनीत ram satpute. आता या पत्र वॉरवरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा lokmat.